ही दृश्य आहे तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षांची चिमुकली दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर पडली, पण बराच वेळ झाला ती घरी काही परत आली नाही. म्हणून मुलीच्या घरच्यांनी, नातेवाईकांनी तिचा शोधाशोध करायला सुरुवात केली, पण दोन ते अडीच तास झाले तरी ती कुठेच सापडेना. म्हणून त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच तपासाला सुरुवात केली. यावेळी गावकरी सुद्धा तिचा शोध घेतच होते. अशात रात्री उशिरापर्यंत शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटूनच असलेल्या मोबाईल टॉवरजवळ एक मृतदेह आढळून आला. छिन्न विच्छिन्न अवस्थेतील चेहरा बघितल्यावरती आणि मृतदेह पाहून हा मृतदेह चिमुकलीचाच असल्याचं लक्षात आलं आणि त्या मृतदेहाची अवस्था बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. या चिमुकलीच्या शरीराचे लचके तोडण्यात आले होते. एवढंच नाही, क्रूरतेची परिसीमा गाठत या नराधमानं अत्याचारानंतर या मुलीचा चेहरा दगडाने ठेचून काढला होता आणि तिचा जीव घेतला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा तिथे दाखल झाला. यानंतर मृतदेह मालेगावच्या सामान्य रुग्णालयामध्ये नेण्यात आला. नाशिक येथे करण्यात आलेल्या पोस्टमॉर्टम अहवालात चिमुकलीवरती अत्याचार झाल्याचं तसेच डोक्यात वर्मी घाव बसल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. या घटनेनं पंचक्रोशीमध्ये वातावरण पेटलं. गावकऱ्यांनी आक्रोश करत नराधमाला फाशी देण्याची मागणी केली.
कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पड.